श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील तुम्हाला लाभदायक. श्रीसुक्त पठण केल्याने दररोज घरात श्रीसुक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. गुरुचरित्राचा दहावा अध्याय. नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्या बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतात. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौथा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा. नामस्मरणाची शक्ती. ज्या घरात एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थाचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. मनन चिंतन याला फार महत्त्व. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो. म्हणूनच तोच मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होणारा होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यान धारणा मन चिंतन याला फार महत्त्व आहे. शांत झोप येण्यासाठी अनेक वेळा कामात ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशावेळी आपल्याला इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थाचे नामस्मरण करावे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बारावा अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचाव्यात, शांत झोप लागेल.